नमस्कार. मनोज जरांगे यांच्या मुंबईमधल्या आंदोलनाचा आज दुसरा दिवस पार पडलेला आहे आणि दुसरा दिवस संपतानाच जरांगे यांना पुन्हा एकदा दिलासा मिळालेला आहे. त्यांना आणखीन एक दिवसाची मुदतवाढ मिळालेली आहे. म्हणजे याचा अर्थ रविवारी तिसऱ्या दिवशीही हे आंदोलन सुरू होणार आहे. आणि असं चित्र निर्माण झालं की सुरुवातीला असं वाटत होतं की हे आंदोलन जे आहे ते कदाचित एक दिवसाचं असेल, फार फार तर अजून एक दिवस दिलेला आहे आणि हे आंदोलन गुंडाळावं लागेल आणि मनोज जरांगे यांची कुठंतरी कोंडी होते की काय, पण चित्र असं निर्माण झालेलं आहे की सरकारचीच कोंडी निर्माण झालेली आहे, सरकारच एका कोंडीमध्ये सापडलेलं आहे. असं का वाटतं हेच आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. सुरुवातीला बघा की मनोज जरांगे हे तर आंदोलनाचे ठाम होते. सरकार या भ्रमात होतं की गणेशोत्सव आहे, हिंदूंचा सण आहे, त्यामुळं कदाचित ते मुंबईमध्ये येणार नाहीत. त्यामुळं असं सांगण्यात आलं की तुम्ही आझाद मैदानावरती येऊ नका, मग तुम्ही खारघर किंवा नवी मुंबई इथं तुम्ही आंदोलन करा. परंतु जरांगे हे ठाम होते. जरांगे पाटील यांनी सांगितलं होतं की मी यावेळी ऐकणार नाही आणि मुंबईमध्ये आझाद मैदानावरतीच करणार. त्यानुसार मग त्यांना परवानगी पण मिळाली. मग सुरुवातीला अटी शर्ती टाकल्या, पाच हजार वगैरे एवढ्याच लोकांना आम्ही देऊ. काय झालं आपण बघतोय. दुसरीकडं सरकारनी हे सगळं हे सगळं बघता जरांगे यांची दुसऱ्या प्रकारे कोंडी करायला सुरुवात केली. म्हणजे फार फार तर आता हे एक दिवस बघतील, दोन दिवस बघतील, पाच हजारच लोक आहेत, बाकीचे लोक काय करतील. त्यामुळे चित्र असं निर्माण झालं की जरांगे यांचे जे समर्थक होते त्यांना अन्न नाही, त्यांना चहा देखील मिळाला नाही, खाऊ गल्ल्या बंद केल्या, अगदी शौचालयांना कुलूप टाकण्यात आलं, रात्री वीज नव्हती. आणि हे सगळं जे आहे ते मीडियामधून, समाजमाध्यमातून एक नकारात्मक चित्र निर्माण झालं की सरकार अशा प्रकारे जरांगे जरांगे पाटील आणि त्यांच्या समर्थकांची कोंडी करू पाहते. दुसरीकडं काय झालं, याला जरांगे यांनी असं स्वरूप दिलं की बघा की हे कशा पद्धतीनं आम्हाला आमची रसद तोडतायत. त्याचा परिणाम असा झाला की मुंबईचे आयुक्त जे आहेत त्यांना दोनशे छत्तीस टॉयलेट आम्ही सुरू केली हे सांगावं लागलं. आता अग्निशामक दलाचे जवान तैनात करण्यात आलेले आहेत, रात्री जनरेटर पुरवण्यात आलेले आहेत, जिथं चिखल झाला होता तिथं खडी टाकण्यात आलेली आहे. म्हणजे एकीकडं फडणवीस जे म्हणत होते की या सगळ्या आंदोलनाच्या पाठीमागं कोण आहे, कोण रसद पुरवते याची सगळी आम्हाला माहिती आहे, दुसरीकडं ही रसद जी आहे आंदोलनाची, जी बेसिक ज्याला गरजा म्हणतो आपण, ती तोडू पाहत होते, पण तसं करता आलं नाही. सरकारला तिथंही बॅकफुटवरती जावं लागलं. सगळ्यात महत्त्वाचं, सरकार पहिल्यापासून म्हणत होतं की हे जे आंदोलन आहे या आंदोलनाच्या अशा मागण्या आहेत की त्या पूर्णच करता येणार नाही आहेत. हे आंदोलनच एक प्रकारे चुकीचं आहे, कारण ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षणच देता येणार नाही, त्यामुळे चर्चा कसली करायची. तिथंही सरकारला बॅकफुटवरती जावं लागलं. आज सरक सरकारतर्फे जी शिंदे समिती आहे, संदीप शिंदे समिती, त्यांना यावं लागलं आणि त्यांना बोलावं लागलं आणि जरांगेंच्या समोर ही चर्चा झाली. त्या चर्चेत पण बघा जरांगे जे आहेत त्यांनी काय सांगितलं, त्यांनी पहिल्यांदा स्पष्टपणे सांगितलं की तुम्हाला मुदतवाढ मिळणार नाही आहे, तेरा महिने तुम्ही कसला अभ्यास करत होता, समितीची अशी अपेक्षा होती की आम्हाला काम करावं लागेल, आम्हाला मुदतवाढ द्या. त्यांनी स्पष्ट सांगितलं की मागासवर्ग आयोगाला फार फार तर मी दोन महिन्याची मुदत देऊ शकतो, सगळं तयार आहे, तुम्ही उद्यापासून प्रमाणपत्र द्यायला सुरुवात करा. शिंदे समितीतर्फे काय काय सांगण्यात आलं की बाबा नाही, असं आम्ही देऊ शकत नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलं की मी ह्याच्यावरती अजिबात तडजोड करणार नाही आहे. त्यावर त्यांनी मागण्याही केल्या की ज्यांनी बलिदान दिलेलं आहे त्याला तुम्ही दहा लाख रुपये द्या, नोकरी द्या. या सगळ्यात चित्र असं निर्माण झालं की कुठंतरी शिंदे समिती जी आहे ती हतबल झाली आणि त्यांना सांगावं लागलं की या सगळ्या मागण्या आम्ही सरकारची जी उपसमिती आहे त्याच्यासमोर मांडू. त्यामुळं आपण म्हटलं की जरांगे पाटलांची कोंडी सरकार वेगळ्या पद्धतीने करू बघत होतं, ते काही साध्य होताना दिसत नाही आहे. चर्चाच करणार नाही, चर्चा कसली करायची असं म्हणणारं सरकार जे आहे ते चर्चेला देखील बसलं, त्यातून भले तोडगा काय निघालेला नाही आहे. दुसरीकडं आपण बघितलं की आपण आधी म्हटलं होतं बोलभिडूच्या व्हिडिओमध्ये की अमित शहा जे गृहमंत्री आहेत देशाचे ते येत आहेत, जरी ते लालबागच्या दर्शनाकरता येणार असले तरी इतकं सगळं मोठं आंदोलन राजधानीमध्ये होत असताना ते बैठक घेणार हा अंदाज खरा ठरला. आपण असंही म्हटलं होतं की एकनाथ शिंदे यांना ते भेटणार का टाळणार, भेटतील, आणि तसंच झालं. अमित शहा गृहमंत्री यांनी एकनाथ शिंदे यांची वेगळी भेट घेतली. त्याच्या आधी ते विनोद तावडेंशी पण बोलले. हे फार महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. विनोद तावडे काय, शिंदे काय, हे मराठा नेते आहेत, बहुजन समाजाचे नेते आहेत. तावडे यांना देखील मुख्यमंत्री व्हायचं होतं, त्यांची त्यांनी इच्छा जी आहे ती जाहीर केलेली होती की बहुजन समाजाचा मुख्यमंत्री व्हायला पाहिजे होता. हे फार सूचक आहे की ही बैठक झाली. आता त्या बैठकीचा तपशील अजून आलेला नाही आहे, काय घडलं ते कदाचित कळेल. एकनाथ शिंदे लगोलग त्यांच्या दरेगावी रवाना देखील झाले, कारण शिंदे जे आहेत ते असं म्हटलं जात आहे की ते सा सांगतायत की मी आरक्षण दिलं होतं किंवा त्यांच्या काळामध्ये जो तोडगा आहे भले विश्वासघात झाला होता, परंतु शिंदेबद्दल एक सॉफ्ट कॉर्नर कुठेतरी दिसून आला होता. बघा, नवी मुंबईमध्ये जेव्हा आंदोलन झालं होतं जरांगे पाटलांचं, तेव्हा तिथं अशा काही गोष्टी नव्हत्या की बाबा त्यांना खायलाच नाही, प्यायलाच नाही, उलट चांगली व्यवस्था केली होती. ही पण तुलना नक्की होणार आहे. त्यामुळे कुठंतरी सरकार जरी म्हणत असलं की हा सामाजिक प्रश्न आहे, आम्ही याला राजकीय चष्म्यातनं बघत नाही आहे, तोडगा जो आहे तो राजकीयच काढावा लागणार आहे. तोडगा अजून दृष्टिक्षेपामध्ये नाही आहे. देवेंद्र फडणवीस यांनी आज वेगवेगळ्या माध्यमांच्या गणेशाच्या पण आरती वगैरे केल्या आणि त्यांनी कालची जी लाईन आहे तीच ठेवलेली आहे की मला दोन समाजामध्ये भांडणं लावायची नाही आहेत, एकाला काहीतरी खुश करायला गेलं आणि दुसरा नाराज झाला, असं काही होणार नाही आहे. सरकारला अजूनही ही जी कोंडी आहे, म्हणजे आंदोलनाची कोंडी, दोन दोन प्रकारची कोंडी आहे, एक तर ही आरक्षणाची कोंडी किंवा आंदोलनाची कोंडी जी आहे ती कशी फोडायची हे कळत नाही आहे, आणि दुसरीकडं मनोज जरांगे जे एक एक डाव खेळतायत त्याच्यावरती देखील उत्तर सापडत नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जरांगे यांनी आज शिंदे समितीसमोर स्पष्ट सांगितलं की पुढच्या शनिवार रविवारपर्यंत मी हलणार नाही आहे, एकही मराठा शनिवार रविवारी पुढच्या घरात राहणार नाही. याचा अर्थ असा आहे की त्यांनी संपूर्ण राज्यभरामधल्या मराठा समर्थकांना आवाहन केलेलं आहे की मुंबईमध्ये या. आता विचार करा की ते स्वतः गणेशाची मूर्ती घेऊनच बसलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिल्पासोबत आपल्याला मूर्ती दिसते. त्यांनी काय सांगितले की यंदा विसर्जन जे आहे गणपतीचं ते मी मुंबईतच करणार आहे. याचा अर्थच असा होतो की न्यायालयाकडून किंवा सरकारकडून मुदतवाढ मिळो न मिळो ते हलणार नाही आहेत. आरक्षणाचा जो जी आर आहे तो घेतल्याशिवाय मी मैदान सोडणार नाही. त्यांनाही माहिती आहे की आता यावेळी जर का काही थातूरमातूर आश्वासनावरती जरांगे हे यांनी जर आंदोलन मिटवलं तर त्यांच्या आंदोलनाची धार कमी होते, त्यांच्या विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह लागू शकतं. आणि दुसरीकडं सरकारलाही माहिती आहे की हे आरक्षण देताच येणार नाही आहे, जी मागणी आहे ती पूर्णच करता येणार नाही, त्यामुळे तोडगा कसा काढायचा. आता जेव्हा रविवारनंतर सोमवारी पुढच्या टप्पा जेव्हा आठवडा जेव्हा सुरू होईल आणि आंदोलन पुढच्या टप्प्यात जाईल तेव्हा काय परिस्थिती निर्माण होईल बघा. हळूहळू राज्यभरातून जे मराठा समर्थक आहेत, मराठा बांधव आहेत ते निघालेले आहेत. आता अशा बातम्याही लागलेल्या आहेत की जरी मुंबईमध्ये त्यांची रसद खाण्यापिण्याची तोडली जात असली तरी ठिकठिकाणाहून त्यांना कोणी भाकरी देते किंवा शिधा देते. अगदी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे प्रमुख आहेत उद्धव ठाकरे, त्यांनी पण आवाहन केलेलं आहे की या सगळ्या बांधवांना तुम्ही अन्न पाणी वगैरे सगळ्या ज्या सुविधा आहेत त्या द्या. दुसरीकडे बारामतीमधून सुद्धा आता रसद जी आहे ती पुर पुरवावी म्हणजे पुरवली जाणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज जरांगेंना भेटायला जे सगळे आमदार खासदार किंवा वेगळे लोकप्रतिनिधी येत होते ते सगळ्या पक्षाचे होते, त्याच्यामध्ये भाजपचे देखील होते. म्हणजे आधी सुरुवातीला असं चित्र होतं की फक्त मराठवाड्यामधलेच आहेत किंवा फक्त अजित पवार गटाचेच आहेत किंवा शरद पवार गटाचे, पण आता तसं नाही आहे. तर कुठंतरी जरांगेंना हा जो पाठिंबा आहे तो मिळू लागलेला आहे. त्याच्यानंतर वातावरण, जसं बोलभिडू म्हणतं की वातावरण जे आहे ते फिरू लागलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जरांगे यांनी इशारा दिलेला आहे की दोन दिवसानंतर मी पाणी देखील वर्ज्य करणार आहे, पाणी सोडणार आहे. आणि तसं जर झालं तर अजून सरकारची कोंडी वाढू शकते, कारण मग त्यानंतर जरांगेची जर तब्येत बिघडली, त्यांच्या काही तब्येतीला हे झाला आणि त्यांनी जर रुग्णालयामध्ये भरती करायला नकार दिला तर काय चित्र निर्माण होऊ शकेल. सरकार त्यांना अटक तर करू शकणार नाहीच आहे. जरी समजा उद्या न्यायालयाने त्यांना मुदतवाढ नाकारली आणि मुदतवाढ नसताना पण जर त्यांनी आंदोलन रेटलं केलं, ठाम राहिले तर सरकार त्यांना अटक करेल असं वाटत नाही. कारण एक मुंबईमध्ये इतक्या मोठ्या संख्येने जेव्हा आंदोलक आहेत आणि तो पाठिंबा मिळत चालला आहे त्या पार्श्वभूमीवर सरकार अशी चूक करेल असं वाटत नाही. त्यामुळे आपण असं म्हणतोय की एकीकडं आंदोलनाची कोंडी आहे, आरक्षणाची कोंडी आहे, तो तो तोडगा का कसा काढायचा हे अजून माहीतच नाही आहे, तो कोण काढणार. दुसरीकडं मनोज जरांगेंची कोंडी करायला सरकार जात होतं, बघत होतं, पण प्रत्यक्षामध्ये सरकारचीच कोंडी व्हायला लागलेली आहे. तुम्हाला काय वाटतं या सगळ्याबद्दल? मनोज जरांगे यांच्या सगळ्या भूमिकांबद्दल ते जे आरोप करतायत सरकारवरती, त्यांना जो पाठिंबा मिळतोय आणि सरकारकडून जे काही केलं जातंय, शिंदे समिती असेल ती पाठवली जाते किंवा अजूनही सरकार तयार नाही आहे की आम्ही अशा प्रकारे आदेश काढू शकत नाही, या मागण्या चुकीच्या आहेत, या सगळ्याबद्दल तुमची जी मतं आहेत ती देखील तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बघत राहा बोलभिडू. धन्यवाद.